घाटंजी तालुक्यातील मुरली येथील चौघांनी 27 वर्षीय विवाहितेवर सामूहिक अत्याचार केला. या दोन आरोपींना घाटंजी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, तर उर्वरित दोघांचा शोध सुरू करण्यात आला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घाटंजी तालुक्यातील विवाहित महिला पती एक मुलीसह वास्तव्यास आहे. विवाहितेचा पती घाटंजी शहरातील एका हॉटेलमध्ये काम करतो. पीडित महिला मजुरीचं काम करत होती. रात्री 10च्या सुमारास पीडित महिला पतीचे घरगुती कारणावरून वाद सुरू झाले. त्यामुळं पीडित महिला रात्री 10 वाजता घाटंजी शहरात येण्यासाठी एकटीच स्कूटीनं निघाली. दरम्यान रस्त्याच्या कडेला मुरली येथील राऊत यांच्या शेतातील फार्म हाऊसच्या गेटवर नयन राऊत आणि चेतन वारकड हे उभे होते. त्यांनी पीडितेला थांबवले आणि तिची विचारपूस केली. त्यानंतर पीडितेनं आपली आपबीती सांगितली. तेव्हा त्यांनी पीडितेला त्यांचे शेतातील फार्म हाऊस जवळ असलेल्या लाकडी बाकावर बसवलं. दरम्यान नयन राऊत आणि त्याच्या मित्रांनी पीडितेला फार्म हाऊसच्या बाजूला असलेल्या एका खोलीत नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला. घटना उघडकीस आल्यानंतर अखेर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस करत आहे.